विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा. आजचा घटक आपला काय बघा, नातेसंबंध, bloodrelations. आपण जे चाचणी क्रमांक 33 मध्ये 10 प्रश्न पाहिले होते, त्या 10 प्रश्नाचं आपण स्पष्टीकरण पाहतोय. पहिला प्रश्न बघा, ए हा बीचा भाऊ आहे, सी हे एचे वडील आहेत, डी हा ईचा भाऊ आहे, ई ही बीची मुलगी आहे, तर डीचा काका कोण? आता काका कोणाला म्हणतात? वडिलांचा भाऊ किंवा मावशीचे मिस्टर. विचारलं काय आपल्याला, डीचा काका कोण, म्हणजे ह्या डीचा काका वडिलाचा भाऊ तरी विचारला असणार किंवा मावशीचे मिस्टर म्हणजे मावशीचे मालक. आता बघूया आपण दिलेल्या माहितीचं क्रमानं लिहित जाऊया. आता बघा आपल्याला दिलेली माहिती काय आहे, ए हा बीचा भाऊ आहे, हा ए ह्या बीचा भाऊ आहे. भाऊ कोण आहे? ए, म्हणजे ए पुरुष असणार आहे, म्हणून आपण इथं यम लिहायचं. परंतु आपल्याला दिलेल्या पहिल्या वाक्यावरून बी हा मेल किंवा फिमेल म्हणजे मुलगा आहे का मुलगी आपल्याला कळत नाही. आपल्याला दिलेल्या माहितीप्रमाणे आपण लिहित होतोय. पुढे काय दिलं बघा, सी हे एचे वडील, म्हणजे ह्या एचे वडील सी आहेत, तेही आपण लिहून घेऊया. आपण ही या पद्धतीनं सांगितल्या पद्धतीनं लिहून घ्यायचं. आता ह्या एचे वडील सी आहेत, सी हे सुद्धा काय असणार आहेत, मेल असणार आहेत. आता इथं पुढे आणखीन काय वाढवायचं, हे वडील आणि इथं मुलगा आपण लिहून ठेवायचं, हा भाऊ आहे यांच्यासाठी, म्हणजे बी एकतर बहीण असेल किंवा भाऊ असेल. पुढे काय सांगितलंय बघा, डी हा ईचा भाऊ आहे, पण इथं दिलेल्या माहितीमध्ये डी आणि ईचा आपल्याला कुठे संबंध लागत नाही, त्यामुळे हे वाक्य थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं. पुढच्या वाक्याकडे ई ही बीची मुलगी आहे, हा जो बी दिला आहे त्याची मुलगी कोण आहे, ई आहे, ते लिहून घ्यायचं. आता बघा आपण लिहून काढले, ई ह्या बीची मुलगी आहे, म्हणजे ही ई कोण असणार आहे, फिमेल असणार आहे, ई साठी हे वडील असणार आहेत. आता यांचा भाऊ हा आहे, जर इथं बीची मुलगी आहे म्हणले, पण बी हा वडील आहे हिचा किंवा आई आहे माहीत नाही, परंतु आपल्या विचारला प्रश्न काय, या ईचा भाऊ डी आहे, आपण लिहिलं इथं ईचा भाऊ डी आहे. आणि आता आपला प्रश्न काय विचारलाय तर या डीचे काका कोण, म्हणजे ह्याचा भाऊ ईचा भाऊ डी आहे, म्हणजे या दोघांचे आई किंवा वडील हे आणखीनही निश्चित नाही, बी आहे, परंतु जर हे या दोघांसाठी वडील असतील तर या दोघांचे काका या वडिलांचे भाऊ कोण आहेत, ए असणार आहेत. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, ए येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघा, अ जिचा मुलगा आहे तिची सासू माझ्या मुलीची आजी आहे, तर अ माझा कोण? आता हा प्रश्न सोडवताना आपल्याला दिलेल्या माहितीप्रमाणे अ जिचा म्हणजे अ ची आई कोण आहे माहित नाही, आपण अ ची आई एक्स मानू आणि ज्या अर्थी ती आई आहे त्या अर्थी तिचा मिस्टर असणार आहे, नवरा असणार आहे, त्या पद्धतीने आपण मांडून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो बोलणारा व्यक्ती काय सांगतोय, अ जिचा मुलगा आहे म्हणजे आपण जिचा मुलगा आहे तिला एक्स मानू, तिचा कोणतरी मिस्टर असणार आहे, तिची सासू म्हणजे या नवऱ्याची आई ही हिची सासू असणार आहे, मग त्या पद्धतीने मांडून घेऊया पुढे. आता नीट लक्ष द्या, आपल्याला काय सांगितलंय, अ जिचा मुलगा आहे म्हणजे ही आई असणार आहे कोणाची, या अ ची ही आई असणार आहे, तिला कोणतरी मिस्टर असणार आहे. पुढे काय सांगितलं, तिची सासू म्हणजे हिची सासू, हिची सासू म्हणजे हिच्या नवऱ्याची आई ही माझ्या म्हणजे जे हे वाक्य बोलतोय त्याची आजी आहे. मग आता बघा, ही जर मुलगी हिची असेल तरच ही आजी होऊ शकते सांगितलेल्या माहितीत, म्हणजे ही जी मुलगी आहे ती मुलगी आणि हे कोण असणार आहेत, बहीण भाऊ असणार आहेत, आणि मग ही त्याची कोण असणार आहे, आई असणार आहे. आणि मग ह्या बोलणाऱ्या व्यक्तीची ही मुलगी आहे, मग बोलणाऱ्या व्यक्तीसाठी अ कोण झाला, मुलगा झाला. विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न बघा, अर्णवची आई ही राजदीपची मामी लागते. अर्णवची आई ही राजदीपची मामी लागते म्हणजे राजदीपच्या मामाची बायको. मामा म्हणजे कोण, पुन्हा राजदीपच्या आईचा भाऊ. राजदीपच्या आईचा भाऊ हा अर्णवचा पप्पा आहे.
म्हणजे अर्णवचा आई आणि मग राजदीपची मम्मी ह्या ननंद भाऊजय असणार. पण आता आपल्याला बघायचं आहे ननंद कोण आणि भाऊजय कोण, त्याप्रमाणे हे नातं ठरवायचं आहे. त्यासाठी आपण आपल्याला दिलेली माहिती आपण इथं लिहून काढू. बघा, आता आपण लिहून काय घेतलंय, राजदीप. राजदीपची आई ही कोणाची तर बहीण असणार आहे, त्याशिवाय आपण मामा म्हणणार नाही, कारण आईचा भाऊ हा मामा असतो. आपल्याला मामीकडे जायचं आहे, परंतु राजदीपची आई ही कोणाची तर बहीण आहे, ते लिहून घ्यावं लागेल. आणि मग त्याची जी राजदीपच्या आईचा जो भाऊ आहे त्याची पत्नी म्हणजेच राजदीपची मामी होणार आणि तीच अर्णवची आई असणार आहे. ते आपण आता चित्ररूपाने लिहून घेऊया. आता बघा, आपण काय लिहिलं इथं, अर्णवचे संबंध लिहिलेत. बघा, अर्णव कोण आणि कसा त्याचे संबंध लिहिलेत. बघा, अर्णव, आता या राजदीपच्या आईची बहीण, सॉरी, आई ही यांची बहीण असणार आहे, म्हणजे हे कोण झाले, मामा झाले. आणि मग ह्या मामी झाल्या आणि ह्या मामीचा मुलगा अर्णव आहे. मग आता बघा, यासाठी यांच्यासाठी म्हणजे अर्णवच्या आईसाठी ही कोण झाली, हे पती झाले आणि ह्या पतीची ही बहीण झाली. आपल्या पतीच्या बहिणीला किंवा नवऱ्याच्या बहिणीला काय म्हणतात, ननंद विचारलं, ननंद म्हणतात. मग राजदीपची आई कोण, तर राजदीपची आई कुणासाठी, अर्णवच्या आईसाठी कोण असेल, ननंद असेल. पर्याय क्रमांक 2. आलं लक्षात? के हा जेचा भाऊ आहे, यम ही केची बहीण आहे, पी हा एनचा भाऊ आहे, एन ही जेची मुलगी आहे, एस हा यमचा बाप आहे, तर पीचा काका कोण? आता पीचा काका म्हणजे पीच्या वडिलांचा भाऊ शोधावा लागेल आपल्याला. काका म्हणजे वडिलांचा भाऊ. चला, आता दिलेल्या माहितीप्रमाणे आपण पहिले सुरुवातपासून माहिती लिहून घेऊया. आता आपण पहिल्या दोन ओळीची माहिती बघतोय. के हा जेचा भाऊ आहे, हा के या जेचा भाऊ आहे, हा नक्की मुलगा असणार आहे म्हणून आपण इथं यम लिहिलंय, परंतु हा दिलेल्या वाक्यावरनं मुलगा आहे का मुलगी आहे आपल्याला कळत नाही. पुढचं वाक्य काय दिलं बघा, यम ही केची बहीण आहे, ह्या केची बहीण ही यम आहे, ती बहीण आहे म्हटल्यावर मुलगी आहे.
आता हे तिघजण काय झाले रे एकमेकांचे? हा याचा भाऊ आहे, ही याची बहीण आहे, म्हणजे हे तिघजण एकमेकाचे बहीण भाऊ झाले. पण हा भाऊ आहे का बहीण आहे आपल्याला निश्चितपणे माहीत नाही. आता बघा, आपल्याला पुढे दिलेली माहिती बघू. पुढचं वाक्य काय दिलं आपल्याला? पी हा एनचा भाऊ आहे. या MKJ बरोबर इथं या वाक्याचा विचार करता संबंध जोडता येत नाही, म्हणून पुढचं वाक्य वाचायचं. एन ही जेची मुलगी आहे. हा जो जे आहे त्याची ही मुलगी आहे. एन ही या जेची मुलगी आहे. आता ते लिहून घेऊया आपण. आणि मग पुन्हा ह्या पी आणि एनचा, इथं एनचा संबंध येतो, तिकडे जाऊया. आधी पहिल्यांदा काय करू, जेची मुलगी. बघा, आपण लिहून काढलंय की बाबा ह्या जेची मुलगी आहे कोण? ही एन. आता पुढे आपल्याला दिलेलं वाक्य काय बघा, हे वाक्य पी हा या एनचा भाऊ आहे. ही मुलगी आहे पण हिचा भाऊ पी आहे, म्हणजे आपण इथं लिहू शकतो. आता बघा आपण काय लिहिलंय, हा एनचा भाऊ हा पी आहे, ही मुलगी आहे आणि यांचे हे वडील आहेत की आई आहे आपल्याला माहित नाही, फक्त यांची मुलगी ही आहे आणि हिचा भाऊ ही आहे. मुलगी म्हणल्यानंतर हे वडीलच आहे असं आपण निश्चित म्हणू शकत नाही. इथं पण आपल्याला ते त्यांचे भाऊ आहेत का बहीण आहे निश्चित सांगितलेलंच नाही. पुढचं वाक्य काय आहे बघा, यस हा यमचा बाप आहे तर पीचा काका कोण? आता ह्या यमचा पप्पा यस आहे, म्हणजे हे तिघजण या यसचे काय आहेत? मुलंच आहेत. आता याचा पीचा काका विचारला, ह्या पीचा काका विचारलाय म्हणजे त्याच्या वडिलाचा भाऊ. आता यांची ही तीन भावंड आहे ती, ह्यांची तीन मुलं आहे ती, यात ही मुलगी आहे आणि हा मुलगा आहे, म्हणजे निश्चितपणे हा, कारण हे तर यांचे काका होऊ शकत नाहीत किंवा त्यांची अपत्य असल्यामुळे मुलं असल्यामुळे, म्हणजे हे जर वडील असतील तर यांचा भाऊ के आहे, म्हणून या मुलांचा काका कोण असणार आहे? के असणार आहे. यस हा यमचा बाप आहे तर पीचा काका कोण? आता ह्या यमचा पप्पा यस आहे, म्हणजे हे तिघजण या यसचे काय आहेत? मुलंच आहेत. आता याचा पीचा काका विचारला, ह्या पीचा काका विचारलाय म्हणजे त्याच्या वडिलाचा भाऊ. आता यांची ही तीन भावंड आहे ती, ह्यांची तीन मुलं आहे ती, यात ही मुलगी आहे आणि हा मुलगा आहे, म्हणजे निश्चितपणे हा, कारण हे तर यांचे काका होऊ शकत नाहीत किंवा त्यांची अपत्य असल्यामुळे मुलं असल्यामुळे, म्हणजे हे जर वडील असतील तर यांचा भाऊ के आहे, म्हणून या मुलांचा काका कोण असणार आहे? के असणार आहे.
सुनीता ही आनंदची पत्नी व स्वराजची बहीण आहे. आनंदची पत्नी आणि ह्या स्वराजची बहीण, म्हणजे ह्या आनंद आणि स्वराजमध्ये नातं काय झालं? मेहुणे झाले. रामदास स्वराजचे वडील आहेत. या स्वराजचे वडील रामदास आहेत, म्हणजेच हे रामदास या सुनीताचे सुद्धा वडील असणार आहेत. तर रामदास हे आनंदचे कोण? आता ही आनंदची पत्नी आहे आणि पत्नीच्या वडिलाला काय म्हणतात? सासरे. ते आकृती स्वरूपानं समजून घेऊ. बघा, आपल्याला दिलेली माहिती काय आहे? सुनीता आनंद हे नवरा बायको आहेत आणि या सुनीतासाठी हा भाऊ आहे, हा भाऊ आहे, हा नवरा आहे. याच्यासाठी ही कोण आहे? पत्नी आहे. आता पुढे काय सांगितलंय बघा, रामदास हे स्वराजचे वडील आहेत. या स्वराजचे वडील रामदास आहेत, म्हणजे या सुनीताचे सुद्धा वडील ते रामदास असणार, कारण हे दोघं जण बहीण भाऊ आहेत. आणि मग याच्यासाठी ही पत्नी आहे आणि हिचे वडील रामदास, या आनंदसाठी कोण असतील? सासरे. एका माणसाची ओळख करून देताना एक स्त्री म्हणाली, त्याची पत्नी माझ्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहे. तर त्या माणसाचे त्या स्त्रीशी कोणते नाते असेल? खूप सोपा प्रश्न आहे. त्याची पत्नी, या माणस एखाद्या माणसाकडे एका बाईनं बोट केले आणि त्याची पत्नी ही तिच्या वडिलांची, बोलणाऱ्या वडिला स्त्रीच्या वडिलाची एकुलती एक मुलगी आहे. म्हणजे बोलणाऱ्या स्त्रीच्या वडिलाला एकच मुलगी आहे आणि ती काय सांगते? ती माझ्या वडिलाची एकुलती एक मुलगी आहे. म्हणजे बोलणार कोण आहे? ती स्वतः स्त्री आहे. म्हणजे ज्या माणसाविषयी ती बोलते तो तिचा कोण असणार आहे? पती असणार आहे. बघू, समजून घेऊ. चला, ज्याच्याविषयी बोलते कोण आहे तो? त्या माणसाविषयी. आता ती बोलणारी स्त्री आहे, एवढं लक्षात ठेवू. ती स्त्री काय म्हणते? तिच्या वडिलाची, या स्त्री बोलणाऱ्या स्त्रीच्या वडिलाची एकुलती एक मुलगी या माणसाची पत्नी आहे. म्हणजे बोलणारी स्त्री, तिचे वडील आणि हा ह्या माणसाकडे बोट करून ती बोलते. मग ती काय म्हणते? ह्या माणसाची पत्नी ही माझ्या म्हणजे हिच्या वडिलाची एकुलती एक मुलगी आहे. म्हणजे हिच्या वडिलाला एकच मुलगी आहे आणि ती ह्या माणसाची पत्नी आहे. म्हणजे ती बोलणारी स्त्री स्वतः आहे. आणि मग या स्त्रीसाठी हा ज्या माणसाविषयी तो बोलते तो माणूस कोण असणार आहे? पती असणार आहे.
एका स्त्रीची ओळख करून देताना स्वाती म्हणाली, ही माझ्या नणंदेच्या भावाच्या मुलीची आई आहे. तर स्वातीचे त्या स्त्रीशी काय नाते असेल? एका स्त्रीची ओळख करून देताना स्वाती म्हणले, कोण म्हणले? स्वाती म्हणले, ही माझ्या नणंदेच्या भावाची. नणंद म्हणजेच कोण? नवऱ्याच्या बहिणीला नणंद म्हणतात. नणंदेचा भाऊ म्हणजे कोण असू शकतो? एकतर नवरा किंवा एकतर दीर असू शकतो. आणि त्याच्या मुलीची आई म्हणजे इथं बघा, जर नणंदेचा भाऊ म्हणजेच कोण? आपला नवरा किंवा दीर असणार आहे. हा भाऊ नवरा असेल तर ती स्वतः स्वाती असणार आहे. हा नणंदेचा भाऊ म्हणजे ज्याची ही मुलगी म्हणते किंवा आई म्हणते ती दिराची पत्नी असेल तर जाऊ असेल. पण इथं बघू आता काय होतंय. आता बघा, या स्वातीची नणंद म्हणजे तिच्या नवरा किंवा दीर यांची बहीण असते. ती काय म्हणते बघा पुढे, भावाची मुलगी म्हणजे नणंदेच्या भावाची मुलगी. नणंदेचा भाऊ म्हणजे या स्वातीसाठी काय असणार आहे? नवरा किंवा दीर असणार आहे. मग जर ते दिराच्या संदर्भात बोलत असेल तर ती स्त्री कोण असणार आहे? जाऊ असणार आहे. पर्याय क्रमांक 1. पण जर ती नणंद आणि भाऊ या त्या नणंदेचा भाऊ म्हणजे या स्वातीचा नवरा असेल तर बोलणारी स्त्री किंवा त्या ज्या स्त्रीविषयी स्वाती बोलते ती स्त्री म्हणजे स्वतः स्वाती असेल. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न बघा. माझे नाव गजानन, माझ्या मुलीच्या आत्ते बहिणीच्या आईचे नाव मेघना, मेघनाचे वडील विठ्ठलपंत, त्यांची बहीण रमाबाई, तर रमाबाईचे माझ्याशी नाते काय? आता असा प्रश्न विचारलेला आहे. आपण ही दिलेली माहिती आकृतीच्या रूपानं मांडू, आराखडा काढू. आपण काय केलं बघा, गजानन ची मुलगी, इथपर्यंत नातं काढलं. आता या मुलीची आत्ते बहीण, आत्ते बहिणीची आई, या गजाननच्या मुलीची आत्ते बहीण म्हणजे आत्याची मुलगी. आणि पुन्हा काय म्हणलंय, त्या आत्ते बहिणीच्या आत्याचं आईचं नाव, आत्ते बहिणीच्या आईचं नाव म्हणजे थोडक्यात या गजाननच्या मुलीची आत्या, तिचं नाव काय आहे? मेघना आहे. बघा, म्हणजे गजाननची मुलगी, तिची आत्ते बहीण आणि तिची आई, आत्ते बहीण म्हणजे आत्याची मुलगी, म्हणजे तिची आई जी मेघना आहे ती गजाननासाठी कोण झाली? बहीण झाली. का तर ही हिची आत्या आहे. म्हणजे आत्या कोण असते? वडिलांची बहीण असते. आणि आता पुढे काय सांगितलं, या मेघनाचे वडील कोण आहेत? विठ्ठलपंत. या मेघनाचे वडील कोण आहेत? विठ्ठलपंत. आणि त्यांची बहीण रमा आहे. आता या मेघनाचे वडील विठ्ठलपंत म्हणजे गजाननचे हे कोण झाले? वडीलच झाले. आणि त्यांची बहीण ही रमा आहे किंवा रमाबाई आहे. मग गजाननसाठी रमाबाई कोण झाली? वडिलांची बहीण. वडिलांची बहीण म्हणजे कोण? आत्या. बघा पुढचा प्रश्न, जर एक्स हा वायच्या मुलाचा भाऊ असे आहे तर एक्सचे वायशी नाते काय? आता बघा, एक्स कोण दिले आपल्याला? हा एक्स या वायच्या मुलांचा भाऊ, वायच्या मुलाचा भाऊ, वायला मुलगा आहे आणि त्याचा हा भाऊ आहे. यांच्यासाठी एक्स कोण आहे? वडील आहे. आणि हा एक्स यांचा कोण आहे? भाऊ आहे. म्हणजे एक्ससाठी वाय कोण असतील? वडील. म्हणजे एक्स हा वायचा कोण आहे? मुलगा आहे. माला मीराला म्हणाली, तुझ्या भावाच्या पत्नीची आई, भावाच्या पत्नीची आई मला माझी आजी लागते, तर मीरा मालाची कोण? चला प्रश्न सोडू. बघा परत एकदा, माला म्हणाले मीराला, या आपण पहिल्यांदा मीरा लिहून घेऊ. माला मीराला म्हणाले, मीराला काय म्हणाली? तुझा भाऊ म्हणजे ह्या मीराचा भाऊ, त्याच्या पत्नी, ह्या भावाची पत्नी आणि ह्या पत्नीची आई, ह्या पत्नीची आई मालाची आजी आहे.
म्हणजे आता बघा, मालासाठी हे कोण होतील? ह्या भावाची पत्नी आणि ह्या पत्नीची आई ही या मालासाठी आजी आहे. म्हणजे हे दोघं जण तर नवरा बायको आहेत आणि ही हिची आजी आहे. म्हणजे एकतर ती यांची आई असणार आहे किंवा यांची आई नाही, सॉरी, हिची आई आहे म्हणून सांगितलेलं सरळच. म्हणजे आजी आहे म्हणजे यांच्यासाठी ती कोण असणार आहे? सासू असणार. पण विचारलंय काय आपल्याला? मीरा मालाची कोण? म्हणजे हे मालाचे पप्पा आहेत किंवा वडील आहेत आणि त्यांची ही बहीण आहे, म्हणजे वडिलाची बहीण म्हणजेच कोण? आत्या.